ही जागा कोणाची आहे?
माझी.
पाडले का?
ते पाडले, ते म्हणते आमच्या हिश्श्यात आले. एक महिना झाला बघा, आजच सोमवार आहे, आज एक महिना झाला आणि असं उघडं थंडीत करून ठेवलंय. आपल्याला काय तुमचं घ्यायचंय असं नाही, आमचं हे कष्टाचं आहे, मालकी हक्काचं आहे. काय आम्ही पोट भरून हे केलं होतं.
नमस्कार, मी ब्रह्मा चट्टे. महापालिका निवडणुका जोरात सुरू आहेत. मी सध्या प्रभाग क्रमांक 2मध्ये आहे. मोशी, चिखली आणि जाधववाडी या प्रभागामध्ये चुरशीची लढत सुरू आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पक्ष या दोन्ही पक्षांमध्ये ही लढत दिसते आहे. आपल्यासोबत काही स्थानिक नागरिक आहेत ज्यांचे काही प्रश्न आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात की नेमकं त्यांना नागरिक म्हणून येणाऱ्या भावी नगरसेवकांकडून काय अपेक्षित आहेत, काय व्हायला हवं आहे. नमस्कार.
नमस्ते. पाण्याचा प्रश्न असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा असेल, रहदारी वाहतूक वाढती आहे त्यासाठी काय प्रोव्हिजन असतील, ह्या जे स्थानिक नगरसेवक जे आहेत त्यांनी केले पाहिजे, हे प्रश्न सोडवले पाहिजेत, हे मूलभूत गरजा आहेत. हे त्यांच्याकडून आम्हाला सहकार्य मिळाले पाहिजे आणि आमचे प्रश्न जे आहेत ते त्या स्थानिक पातळीवर सोडवले गेले पाहिजे, हे आमच्या अपेक्षा आहे.
गेले 4 वर्ष झालं महापालिकेमध्ये निवडणुका झाल्या नव्हत्या, प्रशासक होतं. प्रशासकाचा कारभार कसा होता? 4 वर्षात कोणी नगरसेवकच नव्हतं आणि प्रशासकच राज्य होतं, तर प्रशासक राज्य 4 वर्षात तुम्ही कसं अनुभवलं?
आता नगरसेवक असल्यानंतर कसं होतं की आम्ही आमच्या प्रभागातल्या नगरसेवकाला आमच्या समस्या सांगू शकतो. आता स्थानिक जे लोक आहेत ते काय प्रशासकाकडे पालिकेत जाऊन प्रत्येकी प्रश्न मांडू शकत नाही. आम्हाला इथं प्रतिनिधी असला म्हणजे आम्ही त्यांच्याकडे मांडतो, ते तिकडं मांडतात आणि सोडवले जातात. आता ते नसल्यामुळं बऱ्याचशा गोष्टी पेंडिंग आहेत, झालेल्या नाही आहेत. त्याचे आम्हाला त्याचा तोटा होता. तोटा म्हणण्यापेक्षा की ज्या गोष्टी होतच नाही आणि त्याचा आम्ही देतो. समजा आता कचऱ्याचा प्रश्न होत नाही, टॅक्स तर दिला जातो आमच्याकडून, घरपट्टी, नळपट्टी, पाणीपट्टी सगळी होते. पण काही काही ठिकाणी आता पाण्याचा प्रश्न बघितला तर अर्धा तास, 15 मिनटं, 10 मिनटं असंच पाणी येतं, पाणीचं बी पुरेसं नाही. तो प्रश्न सोडवला पाहिजे, तो प्रशासकाला सांगून सुटत नाही, लोकप्रतिनिधी पाहिजे आम्हाला.
आता निवडणुका सुरू आहेत, त्या वारं जोरात सुरू आहे निवडणुकीत. तुम्हाला काय वाटतं, वारं कोणाच्या दिशेने आहे? काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना, नेमकं कोणाच्या बाजूने?
आता गेले 4 वर्ष निवडणुका नसल्यामुळे बऱ्याचशा लोकप्रतिनिधींना जुने असतील जे पूर्वी नगरसेवक होते आणि आता इच्छुक उमेदवार पण आहेत, त्यांनी सुद्धा कामं केलेली आहेत. पण जे कामं ज्यांची चांगली आहेत त्यांना आम्ही नक्की मतदान करू आणि निवडून देऊ.
तुम्ही मला सांगा, वारं जोरात सुरू आहे निवडणुकीचं, काय जनता म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
अपेक्षा तर लगेच सांगू शकतो आपण.
बोलायला ह्या भागातली लोक बोलायला का घाबरतात? म्हणजे मला हे कळत नाही. मी भोसरीपासून फिरत आलोय, लोक बोलत नाही आहेत, काय कारण आहे नेमकं? काय घाबरत आहेत का?
नाही, घाबरण्यासारखं तसं काही कारण नाही आहे. सगळं काही व्यवस्थित आहे. फक्त जे काही प्रॉब्लेम आहेत आम्हा नागरिकांचे, ते आम्हाला नागरिकांना वाटतं की आमच्या जे काही प्रॉब्लेम्स आहेत समजा, किंवा काही काम आमचे होत नाही आहेत नगरसेवक नसल्यामुळे.
काय तुमची कामं, काय तुमची अडचण काय?
म्हणजे काही ट्रॅफिकचा प्रश्न म्हणा किंवा त्याच्यानंतर आम्हाला वेळेवर पाणी वगैरे मिळत नाही. एक दिवस आड पाणी मिळतं, कधी कधी दोन दोन दिवस मिळत नाही. मग असं वाटतं की जरा भक्कम कोणीतरी आम्हाला नगरसेवक आमच्या हक्काचा असला तर आम्ही त्यांच्याकडे आमचे प्रश्न मांडू शकतो, जेणेकरून आमचे ते प्रश्न ते मार्गी लावतील.
अशी आमच्या अपेक्षा आहेत.
दोन दादांचा वाद सुरू आहे इकडे, अजितदादा राष्ट्रवादीकडून आणि इकडे महेश दादा. कोणत्या दादांच्या बाजूने वार आहे, काय वाटतं तुम्हाला एक जनता म्हणून, एक नागरिक म्हणून, मतदार म्हणून?
नाही, तसं तर काही सांगू शकणार नाही, कारण की कसं आहे आता पूर्वी पण जे काही नगरसेवक होते आणि आत्ता म्हणजे नगरसेवक कोणी नसल्यामुळे सध्या आता जे काही नवीन उमेदवार असतील किंवा पूर्वीचे जे काही उमेदवार आहेत ते एकदम म्हणजे आता त्यांच्यामध्ये कशी एकदम चुरशीची अशी लढत चालू आहे. आता ह्याच्यामधनं जनता कौल कोणाला देते आता हे रिझल्ट लागल्यानंतरच कळेल.
एक आजी आहेत ज्या इथं भाकरी वाळू घालतायत, मी त्यांच्याकडे पण जाणार आहे, कारण हे खूप दुर्मिळ दृश्य आहे की भाकरी का वाळू घालतायत तेही बघितलं पाहिजे, निवडणुकीत त्यांचं मत काय आहे ते पण जाणून घेतलं पाहिजे. <coughs> आजी, काय करताय तुम्ही हे नेमकं?
आता नेमकं हे मशीन करता मिळाले, वायाला कसं जाऊन द्यायचं, म्हशी खातीन वाळून चोळून.
तुम्ही मशीनसाठी हे सगळं करताय, मला वाटलं हे घरी खायसाठी एवढी कशी.
हा नाही नाही गाय खायचं.
म्हणजे निवडणुकीचं वातावरण जर एकदम जोरात सुरू आहे, काय वाटतं तुम्हाला निवडणुकीत?
हा हा जोरात. आता काय वाटायचं, जे आहे ते द्यायचं.
तुमची काय मग तुमच्या समस्या काय त्या भागातल्या, ह्या परिसरातल्या, तुम्हाला काय वाटतं की त्या कोण पूर्ण करेल किंवा कशा करतील, काय तुम्ही समस्या काय त्या भागातल्या असं वाटतंय तुम्हाला?
वाटले वसन करेल असं वाटतंय. हा हा.
आणि हे काय आहे मागं, काय पडापडी काय?
ते बिल्डर आलेलं आहे, त्याला इथं आहे ना हा फरण पाहिजे, आणि त्यांनी 7-8 दिवस आम्हाला नोटीस दिलं आणि लगेच आले आणि ते आचार्यचरित्या लागणार होती ना त्या दिवशी 9 वाजता येऊन पाडले.
बरं, अच्छा, हे म्हणजे आता इलेक्शनच्या अगोदरच झालेला खेळ दिसतो.
हा, आणि हे माझी 86 मधली जागा आहे अहो.
अतिक्रमण होतं का हे तुमचं?
हा, त्यांनी केलं होतं पैसे देऊन.
अच्छा, मग तुम्ही तुमच्या स्थानिक लोकप्रतिनिधीला भेटला नाहीत का तुमच्या प्रश्नासाठी?
हा, बिल्डरने. नाही भेटलं म्हणून त्यांनी सांगितलं नाही, आता हे चालले म्हणल्यावर याच्यात नाही बोलता येणार, करू म्हणले. मग आता तुमच्यावर, आता तुम्ही आले काय करताय माझ्यात करतात. मी माझ्या मालका ते पाडले, ते म्हणते आमच्या हिश्श्यात आले, पण आम्ही दुसरे घेतलेली ना.
ही जागा कोणाची आहे? मग हे पाडले का? जागेचा वाद आहे नेमका.
हा हा
तुम्हाला अपेक्षित आहे का निवडणुकीनंतर हे तुमचा वाद आणि सोडून तुम्हाला नाही मिळेल?
नाही, मला असं वाटतं की मिळवा मिळवा का की माझं हे म्हणजे पूर्वीचं आहे ग्रामपंचायतीच्या काळाचं.
प्रचाराला येतात का लोक तुमच्याकडे आम्हाला मतदान करा म्हणून?
आले होते पण मी बोलले नाही कुणा संग.
तुमचा प्रश्न त्यांना सांगा ना, कारण ते आता भावी नगरसेवक आहेत, जे निवडून येतील ते.
पण आता ते स्वतः नाही ना आले, मग तसं कसं जाता येईन आपल्याला. मी इथंच बसते. एक महिना झाला बघा, आजच सोमवार आहे, आज एक महिना झाला आणि असं उघडं थंडीत करून ठेवलंय.
बरं, ह्या निवडणुकीमध्ये तुम्ही जो कोणी प्रचार करायला येईल त्याला हे सांगा तुमच्या समस्या, ते अपेक्षा आहेत ते सोडवतील.
हा, सोडवायलाच पाहिजे त्यांनी. आपल्याला काय तुमचं घ्यायचंय असं नाही, आमचं हे कष्टाचं आहे, मालकी हक्काचं आहे. काय आम्ही पोट भरून हे केलं होतं.
काय.
निवडणुकीमध्ये लोकांचे अनेक प्रश्न असतात. मी असं फिरत फिरत असताना मला हा एक प्रश्न दिसला होता त्या आजींशी बोलल्यानंतर. म्हणजे लोकांना राहणं, त्यांची पाणी पिण्याची सोय असणं, वाहतुकीचा प्रदूषण, अनेक प्रश्न आहेत. या प्रभागामध्ये प्रश्न प्रश्न आहेत. कोण सोडवेल? 15 तारखेनंतर जो निकाल येईल त्याच्यानंतर जो कोणी नगरसेवक होईल, अपेक्षा आहे ते हे प्रश्न सोडवतील. पण भोसरीपासून फिरत असताना, इंद्रायणीनगर फिरत असताना, मोशी परिषद फिरत असताना बरेच लोक बोलत नव्हते, पण जी लोकं बोलत होती ती निर्भीडपणे बोलत होती आणि हेच आपल्या लोकशाहीला अपेक्षित आहे. 15 तारखेला लोक त्यांचं मत मांडतीलच. तोपर्यंत लोकांच्या काय समस्या आहेत, लोकांचे काय प्रश्न आहेत, आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल गाजलेसह मी ब्रह्मा चट्टे, LS Marathi, Moshi.